तर आज होता मस्त असा इडलीचा बेत आणि गेल्या दोन दिवसापूर्वी जे काही वाटण होतं इडलीचं ते मी करून घेतलं होतं आणि छान मस्त असं फर्मेंट पीठ सुद्धा झालेलं होतं. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. तर इथे मी स्टीमर काढून घेत आहे आणि तो स्टीमर जो आहे म्हणजे इडली पात्र जे आहे ते क्लीन करून घेत आहे मी, कारण मला इडल्या करायच्या होत्या. तर तुम्हाला टायटल थंबनेलवरून समजलं असेल की आज मी कोणत्या विषयावरती बोलणार आहे. म्हणजे लिटरली आता मी काय बोलू, <laughs> नंदांना काय वाटतं कोणास ठाऊक. म्हणजे मला तर नणंद नाही आहे, पण आजूबाजूच्या ज्या गोष्टी आहेत ज्या ऐकायला मिळतात किंवा बघतो आम्ही डोळ्यांनी आमच्या जवळच्यांच्या, तर म्हणजे ज्या नंदा आहेत त्यांचं मत असं आहे की ड्रेस नाही घालायचा, गाऊन नाही घालायचा, जीन्स नाही घालायची, शॉर्ट नाही घालायची, परत बाकीचे जे फॅन्सी ड्रेसेस आहेत, अगदी फॅन्सी ब्लाऊजसुद्धा वेअर करायचं नाही. तर मी हेच सगळ्यांना सांगेन आणि म्हणजे मनापासून मी काय म्हणतो त्याला रिक्वेस्ट करेन की आपली मतं कोणावरतीही लादू नयेत किंवा आपले जे अधिकार आहेत, हक्क आहेत ते अजिबात समोरच्यावरती अजिबात लादू नये. कारण प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, ज्याला ज्याचं त्याला प्रत्येकाच्या मनाप्रमाणे जगण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. कोणी कोणावरती जबरदस्ती नाही करू शकत की मला हे आवडत नाही तर तू ते करायचं नाही असं. आणि हे खूपच चुकीचं आहे आपली मतं समोरच्यावरती लादणं. आणि हे फक्त नणंद भावजांचं किंवा नवरा बायकोंचं किंवा बहीण भावांचं, आई वडील आणि मुलांचं नातं असेल असं नाही. कोणत्याही रिलेशनशिपमध्ये आपले जे अधिकार आहेत, आपले हक्क आपण समोरच्यावरती नाही गाजवू शकत. प्रत्येकाला आपल्या मनाप्रमाणे जगण्याचा अधिकार आहे. आणि ड्रेस घालणं, जीन्स घालणं, शॉर्ट घालणं किंवा ब्लाऊज फॅन्सी घालणं यामध्ये काय वैर आहे? आता ठीक आहे, शॉर्ट जर आवडत म्हणजे आपल्याला आवडत नसेल किंवा आपल्या घरामध्ये घालणं आवडत नसेल तर नाईटला यूज करूच शकतो ना. मी असं नाही म्हणत आहे की घालून दिवसभर रस्त्यावरून फिरा वगैरे, आणि आपली ती संस्कृतीही नाही आहे. पण ड्रेस नाही घालणं, गाऊन नाही घालणं याला काय म्हणजे अर्थ आहे? मला हे अजिबात नाही पटत. आणि आपण समोरच्यावरती नाही म्हणजे रिस्ट्रिक्शन्स लावू शकत. प्रत्येकाला त्याच्या त्याच्या म्हणण्याप्रमाणे जगण्याचा जो अधिकार आहे किंवा आपलं लाईफ आपण आपल्या म्हणण्याप्रमाणे जगू शकतो. आणि आपली मतं कधीच कोणावरती मत सांगणं आणि मत लादणं यावरती खूप म्हणजे ह्या दोन्ही गोष्टीमध्ये खूप जास्त फरक आहे हे लक्षात ठेवा. मतं मांडणं ही गोष्ट वेगळी आहे आणि आपली मतं लादणं ही गोष्ट वेगळी आहे.
आणि मी तर म्हणेन आपण कधीच कोणाला गृहीत नाही धरायचं की मी हे सांगेन आणि समोरची व्यक्ती ऐकेल, अजिबातच असं नाही करायचं. आपण आधी पहिली गोष्ट तर ठीक आहे, त्या व्यक्तीला विश्वासात घ्या, सांगा की बाबा आम्हाला ह्या ह्या गोष्टी नाहीच पटत, तू नको करू. लगेचच त्यामध्ये बदल पाहिजे असं नाही, थोडा वेळ द्या त्या मुलीला की बाबा आम्हाला आमच्या घरी हे नाही पटत किंवा ह्या अशा गोष्टी नाही चालत आहेत, तिला थोडा ॲडजस्टमेंट करण्यासाठी थोडा वेळ तरी द्या. आपण असं नाही करू शकत की बाबा लगेच भावाचं लग्न झालं आणि दोन तीन दिवसातच तिला सांगायचं आमच्या घरी हे नाही चालत, ते नाही चालत, असं करायचं तसं करायचं. ती पूर्ण गोंधळून जाईल. तिला थोडी तरी समजावून घेणं जास्त महत्त्वाचं आहेच ना. आणि हे फक्त मी नणंद भावजांच्या रिलेशनशिपमध्ये नाही सांगत आहे, कोणतंही रिलेशनशिप असू दे, थोडंफार म्युच्युअल अंडरस्टँडिंग जे म्हणतात ते पाहिजे, मॅच्युरिटी पाहिजे. आपली मतं लादणं याला काहीही अर्थ नाही आहे. आणि यामुळे काय होतं की एकमेकांच्या मनाबद्दल एकमे एकमेकांबद्दल आपल्या मनामध्ये ना द्वेष निर्माण होतो, कटुपणा येतो नात्यामध्ये आणि नातं तुटतं. आणि नंतर जरी ते नातं जुळलं गेलं तरी गाठ जी आहे ती राहते नात्यामध्ये. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ते म्हणतात ना, काठीने मारल्यानंतर काठीचा वळ जो आहे तो जातो, पण मनावरचे घाव जात नाही. कारण शब्द ही गोष्ट अशी आहे म्हणजे हे आपण चांगलं बोललो ना तर खरंच समोरच्याला उत्साह येतो आणि वाईट बोलल्यानंतर खूप म्हणजे कुचकेपणा आणि राग त्या समोरच्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल उपलब्ध होतो. तर ह्या गोष्टी अशा आहेत. हा जो विषय आहे तो खूप म्हणजे माझ्या जवळचा आहे आणि तो मला मांडायचा होता. आणि आपण ज्या शतकामध्ये राहतो त्या शतकामध्ये अजूनही आहे बरं का की ते केसच सोडले, मग ते ब्लाऊजच असं घातलं, मग ते जीन्सच घातली, हे असंच केलं तसंच केलं, नखेच वाढवली, लिपस्टिकच लावली, टिकलीच लावत नाही आहे, लग्न झाले तरी बांगड्याच नाही घालत आहे, जोडवीच नाही घालत आहे, त्याचा काय संबंध नाही इथे. आता मी खूप उदाहरणं बघितली आहेत, म्हणजे अगदी सगळा शृंगार करतात बायका, पण त्यांचं लिटरली बाहेर अफेअर सुरू असतं. आणि ही गोष्ट स्पष्ट बोलायला मला काहीही भीती नाही वाटत आहे, कारण खूप उदाहरणं आहेत आपल्या आजूबाजूला. त्यापेक्षा तुम्ही जसे आहात मनापासून आपल्या आजूबाजूच्या माणसांना किंवा आपल्या नवऱ्याला, आपल्या बायकोला मनापासून रिस्पेक्ट द्या. दाखवण्यापुरतं काहीही करायची गरज नाही आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले जे अधिकार आहेत, हक्क आहेत, आपली मतं समोरच्यावरती अजिबात लादू नका. हे तुम्हाला या व्हिडिओच्या थ्रू सांगायचं होतं. खूप गोष्टी म्हणजे आपण खरंच प्रत्येकाला गृहीत धरतो की अरे मी सांगितल्यानंतर एकशे एक टक्का ती व्यक्ती हे करणार, पण तुम्ही नाही, नको, नका धरू गृहीत, कारण तिलाही तिची मतं मांडण्याचा अधिकार आहे.
आपल्या म्हणण्याप्रमाणे जीवन जगण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार आपण कोणाचाही कोणाकडूनही हिरावून घेऊ शकत नाही. त्यामुळे कोणालाही म्हणजे जबरदस्तीने एखादी गोष्ट करायला सांगू नका. ज्यावेळेला एखाद्या व्यक्तीच्या मनात येतं ना की बाबा नाही हे चुकीचं आपण नाही केलं पाहिजे, तर आपण हजार वेळेला जरी सांगितलं तरी ती व्यक्ती ऐकत नाही. पण त्याच्या ज्या वेळेला त्या व्यक्तीच्या मनामध्ये येते की बाबा ही गोष्ट चुकीची आहे आणि आपण करणं चुकीचं आहे, तर ते लगेच तिथे थांबवतो. मी खूप म्हणजे बघितलेलं आहे आणि तुम्हालाही तुम्हीही या गोष्टी अनुभवला असाल की बाबा जे चुकीचं आहे आपल्या मनातून ज्या वेळेला एखादी गोष्ट येते किंवा एखादी गोष्ट व्यक्त होते तर ती खरंच शंभर टक्के चांगलीच होते. त्याचा जो दी एंड आहे तो खरंच चांगला होतो. आणि हल्ली मी तर म्हणेन आपण आपली जर सगळी शिकलेली पिढी आहे, बाहेर वावरलेलो आहोत, आपण जॉब केलेला आहे, चांगल्या पद्धतीने शिक्षण घेतलेलं आहे, तरीही काहीही शिकलेल्या घरांमध्ये ह्या गोष्टी अशा चाललेल्या असतात की बाबा डोक्यावर पदरच नाही खाली पडला पाहिजे, मग तुम्ही हेच नाही केलं पाहिजे, तुम्ही तेच नाही केलं पाहिजे. यामुळे काय होतं, माझं असं मत आहे की नातं जे आहे ना ते म्हणजे असं आनंदाने फुललं पाहिजे ना की ते गुदमरून कोमजलं पाहिजे. ठीक आहे, तर अजिबात असं नको. आणि नात्यामध्ये इतकी ट्रान्सपरन्सी पाहिजे की बाबा काहीच सांगता नसलं सांगता आलं नसलं पाहिजे की बाबा आम्हाला हे करायचं नाही ते करायचं नाही, ते आपोआप समजलं पाहिजे. इतकं म्हणजे ट्रस्ट म्हणतात किंवा विश्वास म्हणतात तो नात्यामध्ये असला पाहिजे, प्रत्येक नात्यामध्ये असला पाहिजे असं माझं मत आहे. फक्त हे नणंद भावजांचं किंवा नवरा बायकोंच्या नात्यावरती मी नाही सांगत आहे. आणि मनापासून एकमेकांचा रिस्पेक्ट करणं खूप जास्त गरजेचं आहे. फक्त वरवर आता जे आहे ना सगळे म्हणजे काय म्हणतात त्याला, सगळे ना साप आहेत साप, म्हणजे तोंडावरती हा होय तुम्ही असं तुमचं तसं, आणि माघारी लिटरली एकमेकांची मापं इतकी काढतात ना, म्हणजे इतकं एकमेकांना नावं ठेवतात की काय सांगू मी तुम्हाला. मी स्वतःच्या डोळ्यांनी बघते आणि या गोष्टी अनुभवलेल्या सुद्धा आहेत. तर हे अजिबात असं नको आहे. तुम्हाला नाते हवे असतील तर खरंच म्हणजे आपली मतं मांडा, पण मतं लादू नका कोणावरती, कारण त्याचा काहीही उपयोग होत नाही. ते नातं जास्त वेळ टिकतच सुद्धा नाही, हे लक्षात ठेवा. मग ते कोणतेही नातं असू दे, समोरच्याला सांगणं आपलं काम आहे, ऐकायचं की नाही समोरच्याने ठरवायचं असतं. आपण लादणं खूप जास्त चुकीचं आहे. तर हे जे आहे ते मी या व्हिडिओतून तुम्हाला सांगितलं. आणि असा हा आजचा व्हिडिओ होता. आणि छान मस्त जी माझी इडली होती ती मी खाल्ली, करून खाल्ली, खूप छान स्पॉन्जी झाली होती. मी खरं सांगते, साऊथ इंडियन डिशेस ज्या आहेत त्या मला प्रचंड आवडतात, खूप जास्त आवडतात आणि आपल्या डायजेशनसाठी तर चांगल्या असतातच. प्लस आपलं वेट लूज करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा साऊथ इंडियन डिशेस ज्या आहेत तर तुम्ही म्हणजे करून खाऊ शकताय वगैरे. तर तुम्ही बघू शकताय खूप जास्त लवकर माझं जेवण झालं होतं. साडेपाचला तरी मी जेवून घेतलं होतं. माझं हीच टायमिंग आहे. सगळं आवरून मी भांडी जी आहेत ती घासत आहे. आणि ते सोहम आणि लकीचं बघू शकताय तुम्ही, खूप जास्त दंगा, त्यामध्ये डाकू आणि तो खाली बसलाय त्याचं नाव आम्ही लक्ष्मण ठेवलेलं आहे. तर ही अशी आहेत बघा. आणि आज सुद्धा खूप जास्त पावसाचं वातावरण झालंय, काळे ढग आले होते. काल खूप आमच्या इकडे पाऊस झाला आणि आज सुद्धा पावसाचं जे आहे ते वातावरण झालं होतं. आता थोडा थोडा पाऊस यायला सुरुवात झालेली आहे. अगदी बारीक म्हणतात ना त्या पद्धतीने आहे पाऊस. आणि इथे तुम्हाला गॅस शेगडीवरती जो ग्लास आहे ना तो दिसत असेल तर त्या ग्लासमध्ये दही आणि साखर आहे. मला दही तसं खायला अजिबात आवडत नाही, त्यामध्ये साखर थोडीशी वेलची वगैरे घालून तसं दही खायला मला प्रचंड आवडतं. आता हे सगळं माझं आवरून झाल्यानंतर जे दही आहे ते मी खाऊन घेतलं आणि मी म्हटल्याप्रमाणे दीड तास म्हणजे पाच ते साडेपाच पर्यंत साडेसहा पर्यंत मी चालते. दहा हजार पावले मला काहीही करून कंप्लीट करायचीच असतात, कारण.